चला, सगळे बसले आता जेवायला. कोण वाढून देतंय, कोण पाणी देतंय आणि मस्त चालू आहे कल्ला, गडबड, गोंधळ. अगं, पेपर चालू.
तर आता दुसऱ्या दिवशी पूजा चालू होणार होती आणि 2-3 दिवस पूजा चालू असणार आहे, त्यामुळे सगळ्यांना पूजेला बसायचं आहे. अश्विनीच्या सासूबाईंना, मला, सपनाला आणि प्रियांकाला, अश्विनीला, मम्मी पप्पांना सगळ्यांना पूजेला बसायचं आहे. त्याचीच तयारी चालू होती आणि जेवता जेवता डिस्कशन पण चालू होतं की उद्या काय काय करायचं आहे.
चालू येईन येईन कार्यक्रम. काय चालू आहे तुमच्या दोघींच?
ते होमसाठी ना.
हा, होमसाठी माती लिपायची ना.
माती आणि ते लिपायचं नाही इथं त्याच्यावर.
हा, माती आणि शेण ना.
शेण माती असते.
बस होय ना ग, तेवढी लय होईल.
भरपूर होईल, है ना?
थोडं थोडं वरून वरून, लय असं जाडसर नका देऊ, वाळायचं नाही परत. अशी माती.
असं प्लास्टर सारखं झालं पाहिजे, मऊ एकदम.
हा, प्लेन.
हा, चिकन असं खरखुडं नाही राहिलं पाहिजे.
उकरला नाही पाहिजे. माती चांगली घेतली का मग तुम्ही?
हा, इथूनच घेतली आता. माती कुठून आणणार दुसरी?
हा ना.
इकडे काळ्याच माती आहे बाई, इकडे बुरकट माती.
इकडच्या नाही हा.
आपल्या इकडे बुरकट माती राहते.
पूजा मांडली. तर यांची जेवण झाले आणि बसले टीव्ही बघत, शिवांश, यश आणि त्यांची काका पप्पा. इकडं पूजेची तयारी अजून याला ना काय करायचंय, सारवायचंय ना? हा, हे सारवायचंय ना, पण अजून लेपायचंय त्याला. इकडं पूजेची तयारी करून ठेवली. सकाळी 9 वाजताच पूजा आहे आणि उद्या आपल्याला सगळ्यांना 5 वाजताच उठायचंय. उद्या 5 वाजता उठायचंय बरं का. चालू झालं आता यांचं काम. चांगलं सारवायचंय.
चांगलं सारून द्यावं लागतं.
बरोबर. इकडं चालू आहे यांची यांची भांडणं चालू आहे. बिग बॉस 3 चालू झाला आता आमच्याकडं.
इकडे लावा तुला ते.
काय लागत?
टीव्हीच्या खाली, त्या खाली.
काय लागते? वीरा, तू झोपली नाही?
टीव्हीच्या खाली एक्झॅक्ट.
अरे वीरा, झोपली नाही का तू? काय ग?
नाही, दोन्ही दाखव ना.
खरं खरं सांगायचं.
करायलाच नाही, कशा आली?
आता इकडे रिव्ह्यू घ्यायला गेले.
हाय बर का, सेम आहे. आधीला लय कळत.
नाही, थोडं नॉर्मल.
असं कोणी म्हणलं तर कोणी असं म्हणलं कोणी म्हणा ना हा उडाली.
नॉर्मल दोन एक केस उडाले. नाही नाही, तशी सेफ मध्ये काय.
सेफ मध्ये अगं, सेफ मध्ये घे करून. ए माई, ए ये, तुला माई म्हणतोय, माई म्हणतोय तुला.
तू तर म्हणजे मी शेणलं तुला लागते म्हणजे.
मी आणून दिलं मग.
मला
काय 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 काय?
पप्पा झोपेल जरा. बाहेर लोकं म्हणजे कानात.
मायबद्दल कानात बोलायचं नाही हा, माय माय समोर बोलायचं.
आज तुला काय करायचं यावर?
हा, बाहेर जाऊन आले मी.
काय करायचे मग काय?
वाघ पाहून आले.
करायचे होते.
करायची.
वाघ वाता काय पाहून आले ग, नाही वाघ बाहेर. हा, चला.
काय कटाळली आता इथं
तू घाबरली ती?
नाही, मला खरंच व्हायचं होतं.
हा का? इकडं मस्त पार्लर खोललंय, ॲब्रो चालू आहे. हा ना.
मग तिची आयब्रो अशी वाढली जंगल.
जंगल का म्हणून वाढवलं ग?
हा, बारीक करायची होती तिचं.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आत्ताच उठलोय आम्ही ना, आज आहे पूजा. तर सगळे म्हणले सकाळी 5लाच उठू. आता वाजले 6:15, तरी कोणीच उठले नाही, फक्त प्रियंका आणि मी आणि मम्मी उठली आहे आता. आता आम्ही आधी हा हा, झालं तुझं आवरून घे मग, मी तुझं झालं आवरते.
घरी येऊ राहिलं होतं आता. म्हणतं येऊ राहिलं. तुला पाहिजे होतं का गं?
हा, आहे का?
पालतीला त्याच्यात, कारण किती माणसं आहे पूजेला.
पूजाला दुसरं दूध येईल.
मग याच्यात असं पाय पाहते. इकडं ताई ना आता चहा बनवते. पप्पा वाट पाहते ती कवा चहा बनवते. सारा
पप्पा सकाळी एकदा चहा दिलाय.
सारा सकाळची चहा बनवते पप्पा.
सकाळपासून चारदा चहा झालाय.
ए.
चहा एकच येतात का सगळे? सगळे एक एक जण येतात, आमचा चहा द्या म्हणते.
ए ए, तुला हा ड्रेस लय भारी दिसू राहिला.
हा ना.
एक नंबर दिसते ड्रेस मध्ये. स्लिम झाले, स्लिम कोणासारखे?
पप्पा, काही डायलॉग नको मारू.
उषा ताई का?
उषा ताई नाही बाई, आता इथं ती गेली तिकडे.
दुसरं आलं नाही यार.
हा, म्हणजे बाबा,
औरंगाबादचं आहे. लय बेकार आहे ते.
येडा आहे का मग? पोलीस इन्स्पेक्टर असन.
त्याचं शिक्षणाच.
मग येडं कस काय झालंय? येड.
आणि आज का उद्या पेपर त्याला.
आणि मग तो का बरं हिंडतो इकडं तिकडं इकडं तिकडं का?
ऑनलाईन घेत असेल आणि त्याची कागदपत्र इतकीच आहे ना, गावात लाईटच्या पोलाला बांधून ठेवले.
त्याने का?
इकडे तिकडे गच्चे बांधून दिले.
आणि पेपर देतो का? पेपर बी देतो?
पेपर जो राहिला एमबीबीएसच्या पूर्ण शिक्षण होईल.
तुला कोण सांगितलं?
मग ते काल लोकांनी हाणलं होतं त्याला. त्याचे कागदपत्र चेक केलं ऑनलाईन.
हा का?
ते आज दगड मारायचं कोणाला आरडायचं नाही.
मुद्दाम करत असेल नाही त्या.
आता आहे ना चहा पितो आणि मेकअपला लागते मी. सगळ्यांच्या आधी मा मेकअप झाला.
हा बाई, किती वाजले? 7:30 झाले, 7:30 झाले.
सात झाले, तुम्ही म्हणले 5 मेकअप.
8:30ला पूजा आहे. या पोरींच्या आंघोळ्या नाही अजून.
अजून काय?
10 वाजता आहे का?
10 वाजता म्हणता म्हणता 10 इतकेच वाजत.
हा ना, मी ड्रायर फिरविते.
चालू करणार 9:30ला.
ड्रायर फिरविते मी.
आज नाही टाइम झाला नाही, सकाळची पूजा व्हायला पाहिजे. ते बोंजाला नाही आलो.
तर आता इकडे सुरेखाने आज केली देवपूजा, सासूबाईंनी आणि सुरेखाने. मस्त देवा छान काढल्या. पितांबरीने घासले का? काही केलं, उपाय केला वाटतं ना घासण्यासाठी? मीठ, सोडा, लिंबू. छान देव काढले आणि तांब्या पण छान निघाला. आता समाईची पण घासण्याची ट्रिप बघा आता. खूप छान देवघर आहे. ओम श्री. खूप छानपैकी देव वगैरे घेतलेले सगळे, मान व्यवस्थित केलेली.
हा कपडा आहे का असं एकदम चिरून पाहिजे होता आचरायला. देवाचं पाणी प्यायचंय, पाणी प्यायचं.
हा का? तांब्या फुलपात्र.
इथं मस्त पाऊस बाल्कनीत आलोय मी. पाऊस चालू आहे. बाई.
पापाजी को बुलाओ ना.
काय आहे?
बाबा को बुलाओ.
टोपी, टावेल उपरणं घालून द्या.
काय करायचं?
कपड़े देखो ना हमारी कैसे हैं.
कपडे पापाला दिलेच नव्हते.
पप्पाच्या हातामध्ये दे गं आणि इकडे बघा तुमची कपडे, टोपी उपरणं वगैरे.
पप्पाला टोपी उपरणं कोण तुम्ही घालते, तुम्ही घालू.
आताच का ते पूजे
पूजेच्या दिवशी, पूजेच्या दिवशी.
दिवशी घालायचे. पाहून घ्या हातात मग.
ठेव ना सगळा त्यांचा पाच पोशाख एकत्र.
एकच नंबर.
रेमंड चांगला बरं का, आपण ते बघितलं का?
हा, तेच आहे.
हे काय रेमंड?
आणि छान आहे साडी कशी जर उचकून पाय.
रेमंड.
हो. 400 रुपयाची साडी.
ताई, पप्पा म्हणतो 200-400ची आणली असं. नाही आणायची ना म्हणे मम्मीला.
पप्पाचे कपडे ना फक्त 200 रुपयाचे.
पप्पाचे?
पप्पाचे सगळ्यात महाग असेल रे
नाही, 1550 रुपयाचे सगळे.
महागाची.
थोडीफार डिझाईन.
तरी कमी लावले पैसे तुम्हाला.
नाही नाही, तेवढीच किंमत, सेम सेम.
तेवढीच लावले का?
हा, तेवढीच सेम. रेमंडच आहे ना मग.
ते 350, 3500 काहीतरी वर लागली का?
आली आता माझ्याकडे आली होती, उठली आता झोपेतून. अगं बाबा, ओ गो बो कोण ओ ओ.
घ्या हो त्याला.
काय झालं बबडी?
त्याला बाईला का म्हणतो मला घ्या.
कोण?
अरे.
ओय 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 ओय. अरे भाऊ, तू
बाहेर तू का मम्मी?
डायरेक्ट बाहेर वाटेवर डायरेक्ट खाली जाऊ.
सुपले तुम
बरोबर झालं काम सांगा.
सुपले तुमच्या लेवल नाही तिथे वाटेवर खरेदी.
मग काय व्हिडिओ पुरतच काढ राहील काय?
हा, व्हिडिओ फक्त काम चालू आहे माझं फक्त. व्हिडिओ बंद झाला का असं चालू दाखवून देणार मी.
आजीचं दाखव.
शिवाय वरती कुठे चालला?
होय, इकडे रे खाली.
आजी दुसऱ्याला दाखव दाखव.
अहो, कुठे काय ना आता?